ADHYAYAN SAMACHAR थेट शेतकऱ्यांच्या बांधावर आला आहे. खरं तर गेल्या 2 आठवड्यापासून सतत पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे achalpur, दर्यापूर आणि अंजनगाव आणि सोबतच चांदूर बाजार तालुक्यातील शेतकरी या संततधार पावसामुळे त्रस्त झाला आहे. या शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने आणि मोठ्या आशेने आपल्या शेतात तूर, कापूस, सोयाबीन या पिकाचा पेरा केला आहे. मात्र गेल्या 2 आठवड्यापासून सततधार पाऊस सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे आता नुकसान व्हायला लागले आहे. सोयाबीन पीक हे पिवळे पडायला लागले आहे, तर तूर या पिकावर मर रोग येण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. एकंदरीत गेल्या 2 आठवड्यापासून शेतकरी शेतात नाही, सोबतच शेतमजूर सुद्धा घरीच बसलेला आहे, कारण शेतात कामच होत नसल्याने शेतकरी त्रस्त झाला आहे. आणि गेल्या 2 आठवड्यापासून सुरू असलेला पाऊस ह्या शेतकऱ्यांसाठी मारक ठरत आहे. शेतात पेरलेले पीक राहतं की नष्ट होतं असा प्रश्न शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाला आहे. शेतातली पावसाळी मशागत नाही, निंदण नाही, खुरपण नाही, सोबतच फवारणी सुद्धा होऊ शकत नाही. अशातच पिकावर येणारे नुकसान आणि इतर कीटकनाशकांचा कसा बंदोबस्त करावा आणि शेतात वाढणारं गवत कसं थांबावं अशा अनेक प्रश्नांच्या समस्येने शेतकरी ग्रस्त झालेला आहे. एकंदरीत शासनाने ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून होण्याची शक्यता आहे. खरं तर हा सततचा पाऊस थांबावा अशी आशा शेतकऱ्यांमध्ये आहे.
रोशन दामोदर टाले.
गाव कोणतं?
गाव नरजोळा. 2 आठवड्यापासून सतत पाऊस चालू आहे. शेताचं खूप नुकसान झालेलं आहे आणि पूर्ण पराठी पाण्याखाली गेलेली आहे.
काय पेरलं तुम्ही? किती एकर शेत?
तुराचंही भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
कोणतं कोणतं पीक पेरलं तुम्ही?
कपाशी आहे, सोयाबीन आहे, तूर आहे.
अच्छा. किती दिवस झाले, आठवडे झाले पाऊस सुरू आहे?
20 दिवस झाले पाऊस चालू आहे.
आजही शेतात जाता नाही?
आजही शेतात जातो मी.
अच्छा. यामुळे काय नुकसान होणार आहे तुमचं?
यामुळे आता हे पाणी थांबलेलं आहे शेतात, पराठा जळलेला आहे आणि तुरा पण जळलेल्या आहेत आमच्या इथे.
अच्छा.
शिवरामान.
गाव?
रामगाव.
अच्छा. काय सांगत होते, काय 2 आठवड्यापासून?
काही मजुरी नाही बा, काही नाही.
कशामुळे मजुरी नाही?
हे पाण्यामुळे.
अच्छा.
पाणीच चालू आहे.
अच्छा.
आपल्याकडे शेती नाही.
अच्छा. आणि कुटुंबाचा निर्वाह कशावर होते?
आता कसं करावं ते, काही कर्ज काढावं लागते, मग व्याजानं पैसे काढायला लागते लोकांचे, ते कसे द्या.
शेतातलं काम बंद आहे?
हो.
किती दिवस झाले?
15 दिवस झाले.
अच्छा.
जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.